नमस्कार मैत्रिणींनो, Nikitasglamworldमध्ये तुमचं स्वागत आहे. मैत्रिणींनो, जाड स्त्रियांनी किंवा प्लस साईज स्त्रियांनी कशा प्रकारच्या कुर्तीज घालाव्यात जेणेकरून त्या कुर्तीजमध्ये स्लिम लुक येईल, तसेच त्या कमी जाड दिसतील, तर अशा कुर्तीज कोणत्या आहेत ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तसेच जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल, तुम्ही या आधीचा व्हिडिओ बघितला नसेल तर चॅनलवर व्हिजिट करून नक्कीच बघा. जर तुमची लोअर बॉडी किंवा मांड्यांचा भाग जास्त जाड असेल तर तुम्ही अशा प्रकारच्या शॉर्ट कुर्तीज ज्या मांड्यांच्या जाड भागापर्यंत लांब असतात तर अशा प्रकारच्या कुर्तीज घालणे टाळावे, कारण यामुळे तुमच्या मांड्यांचा भाग हा जास्त जाड दिसू लागतो आणि तुमची लोअर बॉडी पण हेवी वाटते. त्याचप्रमाणे जर तुम्ही शॉर्ट कुर्तीज घालत असाल तर त्यासोबत अशा प्रकारच्या लाईट कलरच्या लोअर किंवा चुडीदार घालणे टाळावे. अशा प्रकारची लाईट म्हणजेच फिकट रंगांची पॅन्ट घातल्याने तुमची लोअर बॉडी ही आणखीनच जाड दिसते. तसेच लोअर बॉडी ही जास्त जाड असेल तर अशी टाईट कुर्ती घालणे देखील बंद करा, कारण त्यामुळे तुमचा हिपचा भाग हा जास्त जाड दिसतो. लोअर बॉडी हेवी असल्यास अशा प्रकारच्या फ्लोवी किंवा अनारकली कुर्तीज घाला, त्याने लोअर बॉडी हाईड होते किंवा झाकली जाते. तुमची अप्पर बॉडी ही जर हेवी असेल तर अशा प्रकारच्या शॉर्ट स्लीव्हजच्या किंवा स्लीव्ज बस्ट एरियाजवळ येऊन थांबतात अशा कुर्तीज घालणे शक्यतो टाळावे. त्याऐवजी तुम्ही थ्री फोर्थ स्लीव्ज किंवा एल्बो स्लीव्ज किंवा फुल स्लीव्ज अशा प्रकारच्या कुर्तीज घालणे प्रेफर करू शकता. त्यामुळे तुमचे दंड हे कमी जाड दिसतात आणि तुम्हाला स्लिम लुक दिसण्यास मदत होते. तसेच अप्पर बॉडी जाड असल्यास बंद गळ्याच्या किंवा कॉलरच्या किंवा छोट्या गळ्या असलेल्या कुर्तीज घालणे टाळावे. त्याऐवजी तुम्ही डीप नेक किंवा व्ही नेक असलेल्या कुर्तीज घालू शकता, कारण त्यामध्ये तुमचा लुक हा स्लिम दिसतो व तुम्ही सुंदर दिसता. तर मैत्रिणींनो, ह्या टिप्स तुम्हाला आवडल्या असतील तर या व्हिडिओला लाईक आणि या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. भेटूया आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then keep smiling. Bye bye.